आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना आलेल्या आहेत त्या गोपनीय माहितीवरून मान्य पोलीस अधीक्षक सर श्री बनसल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाली सर आणि एस डी पी म्हणून श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीच्या टीमने एक सापळा त्याचून गोपनीय माहितीच्या अधिकारा अनेक संशयित व त्याच्यासोबत बावीस तलवारी जप्त केल्या आहेत तर कारवाई के कुठे केली सदरील कारवाई पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे सर तलवारी पोस्ट ऑफिस द्वारे मागण्यात आली होती हो हो परवा डिलिव्हरी पोस्ट ऑफिस इथे आली होती काही फरार आरोपी आहे त्यांचा शोध सुरू आहे ताब्यात घेतलेल्या इसमाची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत या तलवारी कुठून आणल्या त्याचे इतर कोण साथीदार आहे त्या कोणाला देणार होता याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे एक घातपाताच्या उद्देशाने तलवारी आणली होती कसं कसं आपला संशय तलवार ही घातपाताच्या उद्देशाने आणली असू शकते याबाबत आम्हाला संशय आहेच dan tiap-tiap sediakan di sinen tempat सर म काम दिनु